वसई विरार शहर महानगरपालिकेने सन 2025-2026 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प शुक्रवारी सादर केला. मागील वर्षाच्या तुलनेत 375 कोटींच्या वाढीसह हा अर्थसंकल्प मांडण्यात आला असून एप्रिल 2025पासून पाणीपट्टी कर 25%, मालमत्ता कर हा 5% ते 9 टक्केने वाढविण्याचा प्रस्ताव दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या अगोदरसुद्धा पत्रव्यवहाराच्या माध्यमातून आपणास विनंती केली होती. महानगरपालिकेच्या क्षेत्रातील राहणाऱ्या नागरिकांना गेली कित्येक वर्ष लोकांना पूर्ण वर्षभराची पाणीपट्टी भरून सुद्धा एक दिवस आड पाणी मिळत होते. ते रोज मिळावे म्हणून मनसेचे प्रवीण राऊत व उपशहर अध्यक्ष आनंद काळे यांनी मागणीसुद्धा केली होती. शहराच्या विकासासाठी अधिक निधी उभारण्यासाठी करवाढीचा प्रस्तावित निर्णय प्रशासनिकदृष्ट्या योग्य असला तरी या करवाढीचा भार सामान्य नागरिकांवर पडणार नाही याची दक्षता महापालिकेने लक्षात घेणे जरुरी आहे, असे मनसेच्या शिष्टमंडळाने ठामपणे सांगितले.
आज मनसेचं शिष्टमंडळ वसई विरार नगरपालिकेत भेट दिली होती, तर काय विषय होता नेमका?
महानगरपालिकेमध्ये सुरेंद्र ठाकूर साहेब जे पाणी विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याही आम्ही भेट घेतली आणि अत्यंत विरार शहरामधल्या लोकांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या पाण्यासारख्या प्रश्नावर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि आम्ही आमचे माझे सहकारी प्रवीण राऊत साहेब यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले गेले. खास करून आम्ही हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की त्या ठिकाणी तुम्ही 15 दिवस पाणी देता आणि एक महिन्याचे म्हणजे 30 दिवसाचे तुम्ही पैसे घेता, हे समीकरण कशा पद्धतीने योग्य आहे का? तर त्यांनी आम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टींमध्ये आमचं समाधान झालं आणि काही गोष्टींमध्ये आम्ही त्यांना अनेक गोष्टींवर उपप्रश्न केले आणि प्रशासनाने लोकांच्या गरजा कशा भागवायला पाहिजेत त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणे येणाऱ्या 6 महिन्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये किंवा ज्या लाईनमनचा विषय आहे त्या सर्व बाबतीमध्ये आपल्याला फरक झालेला दिसेल, एवढं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी सुरेंद्र ठाकूर साहेब यांनी दिलं.
नमस्कार. आज आम्ही पाणी जी वाढीव घरपट्टी, पाणी आणि घरपट्टी वाढवणार आहे त्या संदर्भात आम्ही आज त्यांची भेट घेतली. कालच आमचे जिल्हाध्यक्षांनी आणि प्रवीण भोईर यांनी येऊन ऑलरेडी महानगर आयुक्तांशी चर्चा केली या विषयावरती. पण आपल्याला काही प्रश्न असे होते की ते थोडे मांडायचे होते पद्धतशीर करणे, कारण जेणेकरून जसं त्यांना सांगितलं का महिने वर्षभराची तुम्ही पाणीपट्टी घेतात पण पाणी आम्हाला कमी देतात, म्हणजे 15 दिवस पण महिना मिळत नाही पाणी. त्या संदर्भात मी त्यांची चर्चा केली आणि त्याच्यानंतर येणारा जो पाणी वॉल्मेनचा जो विषय होता, कुठे काय पाणी कमी जातं कुठल्या सोसायटीच्या, कारण बऱ्याच सोसायटीच्या तक्रारी आपल्या मनसे शाखेत येतात, त्यातून आमची चर्चा झाली आणि त्या सकारात्मक त्यांनी आम्हाला उत्तर दिलं का या 5-6 महिन्यामध्ये आपलं व्यवस्थित पाण्याचं नियोजन होईल आणि सर्वांना मुबलक पाणी मिळेल एवढं आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्या संदर्भात मी चर्चा एक भेट घेतली. त्या माझ्याबरोबर मस्कर साहेब आहेत, आमचे विभागअध्यक्ष विजय मेहतर, हेमंत पाटील आणि आमचे आयुष आणि आमचे जिल्हा उपजिल्हाध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष मनोहरजी कदम होते. चालू खेळीमेळीचं वातावरण त्यांनी निवेदन दिलं आहे आम्ही त्याला, त्याच आम्ही बोलूया आणि हे पत्र दिलं आहे पण त्याच्यावर.
जवळ.